बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे चकमकीत ठार, देवेंद्र फडणवीसांकडून चौकशीचे आदेश. जरांगे आणि संभाजीराजे भेटले, भेटीनंतर राजकारण पेटले. मराठा आरक्षणासंदर्भात सह्याद्रीवर उपसमितीची बैठक, तोडगा काय निघतो याकडे लक्ष. आता माघार नाही, फडणवीसांनी न्याय द्यावा, जरांगे उपोषणावर ठाम. जरांगेंच्या आरक्षणाची मागणी योग्य, इतरांचाही विचार व्हावा, आरक्षणाच्या मुद्द्यावर पवार मोघम बोलले. मुख्यमंत्रीपद हिसकावून आणू, काँग्रेसचा मित्रपक्षांनाच इशारा. तिरंगा रॅली काढणारे नौटंकीबाज इम्तियाज जलीलांच्या टीकेला राणेंचं रोखठोक उत्तर. राष्ट्रपतींची नाराजी, पालिकेची खबरदारी. पुण्यातील खड्डे बुजवायला पालिकेकडून सुरुवात, पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यासाठी विशेष खबरदारी. बुलढाण्यात पाकिस्तान समर्थनाचे नारे, चार जणांविरोधात गुन्हे दाखल. अखेर ब्राह्मण समाजाच्या लढ्याला यश, भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ मंजूर, पन्नास कोटी रुपयांची महामंडळासाठी तरतूद.